शक्तीपीठ रद्द, शक्तीपीठ रद्द, शक्तीपीठ रद्द.
तुम्हाला जे निवेदन द्यायचंय ते तुम्ही कलेक्टर साहेबांना द्या. तुम्हाला जे सांगायचंय ऐका, तुम्हाला जे सांगायचंय
नाही.
तुम्हाला जे सांगायचंय ते कलेक्टर साहेबांना सांगा.
आम्ही सगळं सांगितलं साहेब.
आम्ही सगळं लेखी दिलेलं आहे.
मुंबईला आझाद मैदानावर सुद्धा आंदोलन केलं साहेब आम्ही.
मैदानावर सुद्धा आम्ही मोर्चा नेलेला आहे.
आम्ही मोर्चा घेऊन गेलेलो आहे तिथं.
हे आदेश दिलेला आहे त्याला.
त्यांचे आदेश बरोबर आहे.
त्यांचा आदेश शेतकऱ्याला कुठलीही चिठ्ठी दिलेली नाही, कुठलाही कागद दिलेला नाही.
आम्हाला विनंती आहे, तुम्हाला करू नका म्हणून.
आम्ही मोजणी करू देणार नाही.
नाही, आम्ही मोजू साहेब, आम्ही मोजू.
साहेब, विनंती आहे तुम्हाला. आम्ही मोजणी होऊ देणार नाही साहेब.
होऊ देणार नाही.
चालू काम थांबवत असेल तर
हे हुकुमशाहीचं असं करू नका.
माऊली आली सोडून तेव्हा तेव्हा पिंडीत तोडत तोडत माय माऊली रडायला लागले.
रडायला लागली.
काय खायचं आम्ही? काय खायचं?
पोलीस अंमलदार इकडे या तुम्ही, मागच्या इकडे या, इकडे या, इकडे या. मागं घ्या थोडं यांना, शेतकऱ्यांना मागं घ्या, घ्या मागं, मागं घ्या इकडं, यांना घ्या मागं, इकडे घ्या मागं.
तुम्हाला हो, साहेब, हो.
थोडं मागं सरा, थोडं मागं सरा, थोडं मागं.
ए भीमा, बोला बाय. काय लेकरांचे लेकराला उभा करायचं.
थांबा, थांबा, थांबा,
सगळं बळजबरी चालू आहे.
नाही नाही, बळजबरी जाईन काय? नाही, नाही, बळजबरी.
आम्हाला अटक करा.
बळजबरी.
साहेब, आम्हाला ताब्यात घ्या, अटक करा.
रद्द झालाच पाहिजे. एका चित्त, एका चित्त. शक्तीपीठ महामार्ग झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
हो साहेब, बंद करा. होय, बंद करा.
शक्तीपीठ रद्द. विजय असो. नाही कोणाच्या बापाची.
जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान, जमीन आमच्या हक्काची,
जय किसान, जय किसान, जय किसान, जय किसान, जय किसान. नाही कोणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची.
विजय असो, विजय असो.
शेतकऱ्यावर अन्याय करू नका, ती बंद करा. अन्याय चुकीचा आहे बरं का? काय करायला? हो साहेब, करू नका अन्याय, अन्याय करा. आमच्यावर तुम्ही अन्याय करायला लागला. हे बंद करा बरं सगळं तुम्ही पहिल्यांदा. बंद करा हे सगळं, सगळं बंद करा हे. तुम्ही अन्याय करू नका, विनाकारण अन्याय करू नका आमच्यावर. तुम्हाला एवढं विनंती केल्यावर तर कळायला पाहिजे नाही? सुशिक्षित माणसं आहे.
आम्ही विनंती केली, सांगितलं आमचं सगळं.
ए साहेब, लोकांना पाय धरा. शेतकरी सगळे या. या इकडे पाय धरू.
अहो, सुशिक्षित माणसं आहोत तुम्ही, तुमचं पाय धरला तुम्हाला कळायला पाहिजे.
या कलेक्टर साहेबांचे सगळे पाय धरू, या.
सुशिक्षित माणसं आहात तुम्ही. अडाणी शेतकरी आहे बाबा, त्याला काय कळत नाही म्हणलं ठीक आहे.
विजय असो, विजय असो. शक्तीपीठ राहतं, शक्तीपीठ राहतं. विजय असो, विजय असो.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
जय जवान, जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान, जय किसान. शक्तीपीठ महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द.
जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान, जय किसान, जय किसान.